बिबट्या आहे, सायळा आहे, खारुताई आहे, लांडोर आहे, काय नाही असं नाही, सगळ्या प्रकारचे प्राणी इथे आहेत.
रानडुक्कर आहे, एवढी मोठी बाग आहे आपली, राखण्याला याची गरज नाही, म्हणजे कोणत्याही जनावरांचा धोका नाही आपणाला.
अजिबात नाही, अजिबात कसलाच प्रादुर्भाव.
येरफळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा ह्या छोट्याशा गावामध्ये डोंगराकडेला फुलवली अडीच एकर आंब्याची बाग. तुम्ही देखील आंबा बागायतदार असाल किंवा आंबा बाग करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघत राहा, कारण आपण यामध्ये पूर्ण माहिती त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहे. तर चला आपण जाऊया शेतामध्ये आणि पूर्ण माहिती घेऊया. मंडळी नमस्कार. आज आपण पाटण तालुक्यातल्या येरपळे या गावामध्ये आलेलो आहे. तर आज आपण सरांच्या फळबागेत आलेलो आहे. तर सरांनी मस्त नियोजन केलेलं आहे आंबा लागवडीचं. आणि जर पाहत असाल तर माझ्या पाठीमागं पूर्ण डोंगर दिसतोय सगळीकडे, बघताय तुम्ही आजूबाजूला सगळा डोंगर आहे, पूर्ण माळ रान आहे, असं कुठेही तुम्हाला असं पाण्याचं क्षेत्र दिसत नाही. पण सरांनी जवळपास किती एकर सर केलं आंबा आपण?
अडीच एकर. अडीच एकर.
अडीच एकर. तर त्याच्या अगोदर आपण सरांच्याकडून त्यांचं नाव विचारून घेऊया. सर तुमचं नाव काय?
माझं नाव विजय कृष्णराव भिसे,
अच्छा, गावाचं नाव?
येरपळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
सातारा.
अच्छा, तर सर ही तुम्हाला हे बाग करायचं कसं सुचलं तुम्हाला?
नाही, मूळतः इकडे ड्राय एरिया आहे आणि इकडे कोरडवाहू जवळजवळ पाणी आम्ही आणलं होतं दोन आठ दहा वर्षापूर्वीच आणलं होतं.
अच्छा अच्छा,
पण इकडे जरा ड्राय एरिया आणि इकडे जरा डोंगराच्या कडेला असल्यामुळे डुकरांचा वगैरे त्रास असल्यामुळे बाकी काही पिकं घेता येत नव्हती.
हां हां हां,
त्याच्यामुळं नंतर मग म्हटलं भविष्यात आपल्याला उपयोग आणि जेणेकरून प्राण्यांचा त्रास कमी होईल असं एखादं पीक निवडूया. त्यानुसार आम्ही आंब्याची निवड केली.
अच्छा,
त्याचबरोबर आमचे बंधू आणि आम्ही एकत्र बसून, आता बंधू आणि आम्ही एकत्र बसून मग बाग लावायचा विचार केला.
हां, अच्छा, हे तुमचे भाऊ आहेत.
हां, हा बंधू, हा बंधू, आमचे
नमस्ते.
हां नमस्कार सर, तुम्ही सर्व मिळून सगळे एकत्र शेती करताय,
बंधू.
हो हो, आम्ही एकत्र कुटुंब, एकत्र शेती करतो.
ठीक आहे. आता या आपण बघूया बाग आपण. तर आता हे आपले आंब्याचे रोप आहेत, आता हे किती दिवसाचे आहेत आणि कोणती व्हरायटी केली तुम्ही?
हे सगळं केशर आंबा केला आपण, आणि केशरबरोबर आम्रपाली आहे, आम्रपाली आहे, हापूस आहे आणि तोतापुरी आहे.
हां हां, अच्छा. आता ह्याचं एक कटिंग केलेलं आहे, किती दिवसापूर्वी केलं कटिंग हे?
हे हो, हे पंधरा दिवसापूर्वी केलेलं आहे कटिंग, पंधरा दिवसापूर्वी.
पंधरा. कोणाकडून करून घेतलं?
हे आमचे खैरमोडे सर म्हणून आहेत, आम्हाला गायडन्स करतात. हां हां, खैरमोडे, हा पाटणचे.
खैरमोडे सर आहेत पाटणचे.
हां, हो हो हो,
अच्छा, हे त्यांनीच सर्व कटिंग करून दिलेलं आहे का पूर्ण?
हो हो हो, पूर्ण बाग कटिंग
सगळं त्यांनीच कटिंग कटिंग करून दिलं.
हां, आता हे किती बाय किती वरती आहे?
हे पंधरा बाय पंधरा,
पंधरा बाय पंधरा.
पंधरा बाय पंधरा वरती आहे. टोटल किती क्षेत्र आहे तुमचं?
अडीच एकर आहे.
अडीच एकर.
अडीच एकर आहे.
किती रोपं बसलेत अडीच एकरात?
साडेचारशे रोपं बसलेत. चार, हो, आंबा.
साडेचारशे रोपं बसलेले आहेत आंबा.
आणि अंतर आम्ही पंधरा फुटाच्या अंतरमध्ये मध्ये शेवगा घेतलेला आहे.
शेव.
हां, आता आपण हे पाहतोय, हा शेवगा पण घेतलेला आहे मध्ये, म्हणजे उत्पादन चालू होण्याच्या अगोदर, आंब्याचे उत्पादन चालू होण्याच्या अगोदर आपणाला ह्याचं उत्पादन मिळणार आहे शेवग्याचं.
हां, अगोदर अगोदर अंत अंतर हां हां, ओडिसा ओडिसा जातीचा आहे.
कोणती व्हरायटी आहे शेवग्याची? उडीसा जातीचा आहे. ओके, ठीक आहे. तर सर आपण आता पाहूया आपलं सगळे क्षेत्र फिरून पाहूया. झाडांची ग्रोथ पण चांगली झालेली आहे.
हां,
हां, व्यवस्थित आहे. तुम्ही बोर्डो पेस वगैरे सगळं लावलेलं आहे. हे आंबा पीक करायच्या अगोदर सर तुम्ही कोणते पीक घेत होता त्याच्या?
कसं अगोदर आम्ही शाळू घेतला होता आणि खरीपमध्ये रेग्युलर आम्ही सोयाबीन करायचो. त्याच्यात सोयाबीन करायचो, हायब्रिड करायचो प्रत्येक वर्षी.
बर.
खरीपात एकच पीक घ्यायचो पावसाळी.
हां हां.
कधी अं, अं, शाळू केला, कधी सोयाबीन.
अच्छा.
हां, पण जरा इकडं डुकरांचा जरा जास्त त्रास असल्यामुळं शक्यतो पिकांना अं, जरा चांगलं हे झाले की पिकांना जरा नुकसान करायचे ते, त्याच्यामुळं हां हां जंगली.
हां हां, म्हणजे जंगली जंगली प्राणी आपल्याला त्रास देत होते.
हां, आणि ऊसाचं बी एकदा नियोजन केलं होतं आम्ही, पण ऊसालाही तोच प्रॉब्लेम झाला.
बर. अच्छा, ऊस ऊस पण व्यवस्थित नाही राखला.
हां, हो, नाही नाही नाही, डुकरांचा जरा जास्त त्रास असल्यामुळं.
हां, कारण पाहतोय आपण हे सगळं डोंगरच आहे सगळं आजूबाजूला, एवढं सगळं वरती पवन चक्क्या लागलेल्या आहेत, पठारच आहे ना वर सगळं?
हो
हो हो.
हो हो हो.
ओके, ठीक आहे. हे फार छान नियोजन झालेलं आहे बागाचं. आता ह्याला खत काय काय दिलं सर तुम्ही?
तर याच्या अगोदर आम्ही याला बारा एकसष्ट झिरोच्या बी ड्रिचिंग केलेत.
अच्छा, किती दिवसापूर्वी?
त्यानंतर अं, लागवडीनंतर जवळजवळ तीन वेळा ड्रिचिंग आम्ही केले याचं. अं, बुरशीनाशक घेतलेलं आहे, त्याबरोबर कीटकनाशक घेतलेलं आहे.
हां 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 हां.
त्यानंतर अं, आम्ही अं, बारा एकसष्ट झिरोसुद्धा घेतलं होतं.
अच्छा अच्छा.
दोन वेळा बारा एकसष्ट झिरोचं ड्रिचिंग झालं आहे, तीन वेळा बुरशीनाशकचं ड्रिचिंग झालेलं आहे.
हां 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 हां.
त्यानंतर फवारणी बारा एकसष्ट झिरो आणि बुरशीनाशकाची दोन वेळा फवारणी झालेली आहे.
झालेले आहे.
हो, दोन वेळा फवारणी झालेली आहे.
ओके. हां.
आणि आता एकोणीस एकोणीस टाकलं आहे आपण, एकोणीस एकोणीसचं याच्यातून दिलेलं आहे खत.
एकोणीसशे एकोणीस किती दिवस झाले देऊन?
अं, पंधरा दिवस, आठ दहा दिवस झालेत, दहा दिवस झालेत.
ओके.
हे प्रति झाड पन्नास ग्राम याप्रमाणे आपण एकोणीस एकोणीस दिलेलं आहे आता, आणि त्याच्यामुळे फुटवाही चांगला आलेला आहे.
हां हां हां. अच्छा, आलाय चांगला. आता आपण पाहिलेलंच आहे.
हो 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 हो.
आता हे वरचं क्षेत्र ते झालं, आता आपण आलोय या खायल्या क्षेत्रामध्ये.
हां,
इथं
काय नाही. हो,
टोटल हे किती क्षेत्र आहे तुमच्या इथं?
अडीच एकर.
अडीच एकर आहे टोटल. हे खायला आपलंच आहे?
हो हो, ते आपलंच आहे.
ओके. हा, ते रोपं खायला वावरात आहे ते लहान आहेत ना, ते कधीचे लागण आहे?
हां, ती बरोबरची लागण आहे, एका वेळी केलेली आहे सगळी लागण.
बरं, एकाच वेळचे.
पण काही रोपं आपण अ, लावताना साडेचारशेमधली तीन वर्षाची काही रोपं आहेत, काही दोन वर्षाची आहेत आणि काही एक वर्षाची रोपं आहेत.
हां हां हां. बर. अच्छा.
असे ते तिन्ही वर्षाची रोपं आहेत, जेणेकरून बाग चालू करताना आपल्याला काही शंभर एक रुपये लवकर बाग चालू होईल.
हं, हं. हां
एक तीन वर्ष आपल्याला कंटिन्युटी परत आपल्याला हे बाग चालू राहील, या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हां. छान छान नियोजन केलं आहे तुम्ही.
हम्म, हां
ओके. आता हे कटिंग केलेलं आहे, आता आपण पाहतोय त्याला फूट पण चांगले फुटायला लागलेले आहे.
हां, आता डोळे फुटतात त्याला.
साईडला बघतोय आपण.
हम्म.
ओके, फूट चांगले फुटायला लागले. ओके, छान नियोजन केलं आहे सर तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये.
झटका मशीन
ही झटका मशीन इथं ठेवली आणि ह्याला हे निवारा केलाय वर.
वरती निवारा केलाय, वरती सोलर पॅनल
वरती आहे का सोलर पॅनल?
आहे का इथं वरती?
हा, सोलर पॅनल
हां ओके, इथं सोलर पॅनल आहे. एवढ्यात होतंय ते?
हो हो, अगदी चोवीस तास चालतं.
चोवीस तास आहे.
चोवीस तास बारा तास त्याला सिस्टीम आहे ऑटो.
हां
आपल्याला किती हवंय तेवढं आपण ठेवू शकतो.
जरी आपल्याला दिवसाचं बंद ते ऑटो बंद होतं.
जर
सकाळी सातला बंद होतं, संध्याकाळी सातला चालू होतं.
नाईट मोड ठेवलं तर फक्त रात्र पडल्यावरती शॉक लागेल, आणि जर चोवीस तास ठेवलं तर दिवस रात्र शॉक लागेल.
अच्छा ठीक आहे. पण एवढं केलंय तर ह्याच्यापासून आपल्याला चांगलाच फायदा होतोय. बघतोय आपण, एवढी मोठी बाग आहे आपली, राखण्याला याची गरज नाही, म्हणजे कोणत्याही जनावरांचा धोका नाही आपणाला.
शंभर टक्के. अजिबात नाही, अजिबात कसलाच प्रादुर्भाव नाही.
बरोबर आहे. आणि छान नियोजन केलंय तुम्ही घरगुती सर्वांनी एकत्र.
शंभर टक्के. हे बघा फुटवा, अतिशय सुंदर फुटवा निघाला, जबरदस्त.
हम्म फूट पण आता चांगले निघालेले आहे. आता याला बारा एकसष्ट झिरो आणि बॉस द्या आपलं केरनचं.
हो
हो हो, देतो देतो.
हां हे बघा, छान नियोजन, चांगलं परफेक्ट नियोजन केलंय सर तुम्ही एवढ्या ह्या डोंगरामध्ये. हां हे झटका मशीन, झटका लावलेला इथं व्यवस्थित.
काय म्हणून जगलंय नाही काय राहील.
हां बरोबर. आता हे झटका करंट दिलेला आहे. हा सर, ह्याला फक्त ह्याला प्राणी एखादा टच झाला की
हा झटका करेल, त्याला जोरात शॉक लागतो आणि परत बंद होतो. त्याला झटका म्हणलंय त्याचं कारणच ते आहे की ते झटका देते आणि सोडून देते.
त्याला झटका देतं आणि सोडून देतं, त्यामुळे परत येत नाही.
मान्यता मान्यता प्राप्त आहे, फॉरेस्टची परवानगी आहे त्याला, त्यामुळे आपल्याला काय त्याची भीती नाही.
हा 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 हा
त्याच्यामुळे काही माणूस कोणी मरू शकत नाही किंवा कुठलाही प्राणी मरू शकत नाही. परंतु इथं आतमध्ये कुणाचा प्रादुर्भाव होणार नाही, कारण त्या प्रादुर्भावाच्या भीतीमुळे तर शेती पूर्ण पडून राहिली.
नाही. हा
आणि या दहा वर्षापूर्वी आणलेलं पाणी आणि केलेला खर्चाचा विचार करता तर आतापर्यंत व्याजाची रक्कम आणि सगळ्या बाबीचा विचार करून शेती विकायची का काय हा प्रश्न निर्माण झाला होता.
हा
परंतु त्यावरती विकणे हा पर्याय नाही, तर त्याच्यावरती पर्याय काय शोधता येईल, तर तो झटका मिळाला आणि झटका मिळाल्यामुळंच आंबे आंब्याची बाग केली आम्ही यावर्षी.
बरोबर बरोबर. हे छान नियोजन होतंय आता.
हो,
मोठी फळबाग आपली इथं होत आहे आता. हे आता हे एक वर्ष झाड होते का सर?
हे सगळे छोटे झाड आणले एक वर्ष,
हो हो, एक वर्ष त्याला फोटो आलाय, म्हणजे पहिला अगोदर लहान होता, आता ते
एक वर्षाचे झाड. हे पण फुट मस्त आलेले आहे. शेवग्याचे झाडं पण चांगले आलेले आहेत. याला पण फूट चांगले फुटलेले आहेत.
एकदम बेस्ट.
हम्म तुम्ही छान नियोजन केलं एवढ्या मोठ्या ह्या डोंगरात.
पूर्ण डोंगर, शेजारी काही नाही,
साईटून कंपाऊंड. हा काहीच नाही, कुणाचंच नाही शेजारी काय.
काय कसलंही
नाही नाही नाही, कोणाचं
हे सगळं
कसलंही पीक नाही,
हे वाय
काय नाही, काय नाही.
तुम्ही.
डेव्हलप झाले नाही म्हणजे
काय अहो, शेजारी सगळ्या
लोक करतील.
शेतकरी
बागात होतील बरं.
हम्म हम्म
हे जरा डेव्हलप झाली ना,
डेव्हलप झाले, तुमचं डेव्हलप झालं
हा
हां, शेजारी बागात होणार सगळं.
बघ.
कारण ह्या साईडला दुसरं काही येणारच नाही आणि प्राण्यांची भीती होती, तर तुम्ही आपलं झटका करण दिलाय,
नाही प्राणी.
हो, अजिबात नाही, अजिबात नाही.
त्यामुळं प्राण्यांची भीती पण नाही. ओके.
गव्हर्नमेंट खरं तर त्याला अनुदान देणार आहे, पण आता नक्की फॉरेस्टवाल्याकडनं आपण अर्ज केला, आता अर्ज केल्यावरती अजून तरी काही मिळालेलं नाही, पण भविष्यात मिळेल.
हां हां
आम्हाला अपेक्षा आहे की नाही, तर अपेक्षेपेक्षा अगोदर आपलं संरक्षण झालंय त्या झटक्यामुळं,
भविष्यात
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे ते फायद्याचं आहे. दोन रुपये गेले तरी काही वाईट वाटायची गरज नाही त्याची.
अच्छा.
आणि ते काही खूप कॉस्टली आहे असंही नाही, कमी पैशात ते सोलरवरचं आहे, त्यामुळे लाईटची गरज नाही, काही नाही, ऑटोमॅटिक ते होतंय.
हां
त्यामुळे सगळ्यांनी तर मी म्हणतो शेता ज्यांची डोंगराच्या बाजूला असतील अशा ठिकाणी वन्य प्राण्यांचा उपद्रव असेल तर करायला पाहिजे.
बरोबर. तेच की आता बघा ना, ह्या साईडला वन्य प्राणी भरपूर असणार आहेत, बिबट्या वगैरे.
प्रचंड बिबट्या आहे, सायळा आहे, खारुताई आहे, लांडोर आहे, काय नाही असं नाही, सगळ्या प्रकारचे प्राणी इथे आहेत, काय अडचण नाही.
रानडुक्कर आहे. हम्म, हम्म, हम्म.
अगदी वरच्या ह्याच्या ठिबकच्या पायपा सुद्धा सायाळा कधी कधी कोरताडतो, त्यामुळे त्या गोष्टी राहत आहेत.
<laughs> बर. हां हां ठीक आहे. तुम्ही छान नियोजन केले.
आहे चांगला उसाला केरॉन वापरलेला आहे.
हां, ओके.
हो हो, याला वापरायचं आहे.
आता ह्याला वापरायचं आपणाला. हो हो. ठीक आहे, त्याचं करू आपण नियोजन.
पाटील साहेबांना बाग लावल्या लावल्या मी सांगितलं होतं.
हां ठीक आहे, ते बोलवत आहेत पण चालतंय.
<laughs> आम्हाला विजिट.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण सर्व बाग बघितलेले आहे. सरांच्याकडे नियोजन कसं केलं हे जे जा जाणून आपण घेतलेलं आहे. तर आता आपण नंतर आता एक वर्षानंतर पुन्हा झाडांची ग्रोथ काय झालेली आहे आणि कसं त्या हिशोबानं आपण प्लॉट विजिट करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आपण विविध विविध पिकाची माहिती आपल्या या चॅनेलवरती घेऊन येत असतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.